मंडळी, story.comच्या या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. काल जी घटना फलटणमध्ये उघडकीस आली, तिथल्या जिल्हा उपरुग्णालयामध्ये तरुण महिला डॉक्टर जी आहे तर त्यांनी जी सुसाईड केली, आत्महत्या एका लॉजमध्ये, आणि ज्यावेळेस त्यांनी सुसाईड केली त्यावेळेस त्यांनी जी सुसाईड नोट होती ती हातावर लिहिली होती. तर त्यामध्ये मुख्य आरोपी जे आहेत की PSI Badane आणि बनकर या नाव दोघे जण आहेत. तर प्रशांत बनकर जे जे आहेत तर त्यांच्यावर आरोप करण्यात आले, बनकरला अटक केली, पण जे बदने आहेत PSI त्यांना अजूनही अटक केली नाही. पण याच्यातली जी दुसरी बाजू आहे की आज बदनेचे जे आईवडील आहेत तर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. हे घटना नेमकी त्यांना कुठून समजली, कशी समजली किंवा त्यांच्यासोबत मुलाचं शेवटचं बोलणं कधी झालं? मामा, तुम्ही जो तुमचा मुलगा आहे तर त्याचं शेवटचं बोलणं कधी झालं?
शेवटचं बोलणं त्या दिवशी रेल्वेनं गेला का त्या दिवशी रेल्वेनं गुरुवारी गेला ना, संध्याकाळी 8च्या रेल्वेनं इथून पंढरपूरपर्यंत रेल्वे म्हणलं आणि तिथून पुन्हा जातो म्हणलं. त्या दिवशी तो शनिवारी आलता, शनिवारी सुट्टीवर आला आणि गुरुवारी इथून गेला संध्याकाळी.
कधी आला होता तो?
पोरानं त्याला रेल्वे स्टेशन पाशी सोडून त्याला गाडीमध्ये बसून दिलं आणि परत आले. मग ते राम घेते ते आता बघा ना, शनिवार ते गुरुवार म्हणजे एक 5-6 दिवस होता.
किती दिवस होता तुमच्याकडे? याच्या 5-6 दिवसामध्ये तुमच्याशी काही चर्चा वगैरे झाली का? तिकडे काही वादविवाद झाले त्या संदर्भातले?
नाही नाही नाही, तसली काही काहीच काही चर्चा नाही, कुठलं काहीच माहीत नाही आम्हाला बिन, त्यांनी काही सांगितलं नाही आम्हाला.
ते ज्या तरुण डॉक्टरांना जे आत्महत्या केल्या महिलेनं, तर तिनं तिच्या हातावरती जे लिहिलंय की माझ्या मृत्यूला कारण जे आहे तो PSI Badane आहे आणि तो प्रशांत बनकर आहे, तर तुम्हाला या सगळ्या गोष्टीची काही त्यांना कल्पना दिली होती का?
नाही नाही, आम्हाला काही कल्पना दिलेली नाही, अजिबात माहिती बी नाही आम्हाला, आणि त्याला सुद्धा काही माहीत नाही त्या गोष्टी का.
हां, पण त्याच्यावर तर आरोप करण्यात
तर त्याला त्याच्यावर आरोप जरी झाले असले तरी ते आम्हाला सुद्धा माहीत नाही. आणि मग आम्हाला दुसऱ्या एक आमच्या भाच्यानं एक फोन केला किंवा असं असं म्हणले,
दुसरं काहीच नाही. ते
तुम्हाला माहिती आहे का म्हणले.
त्याची तपासणी करा म्हणायचं.
आणि त्याच्या त्या मुलीच्या हातावर जे ती ताई कोण असेल ते एक डॉक्टर, तर तिच्या हातावर ही कुणी लिहिलंय काय ह्याचंही चौकशी व्हायला पाहिजे. आणि तिचं अक्षर हे अक्षर बरोबर आहे का हे ह्याचीही चौकशी व्हावं. आणि हा हॉटेलमध्ये तिनं जे निवडली जागा हॉटेलमध्ये निवडली का, घर सोडून शिनं घरी घर असताना मग तू तिकडं काय गेली हॉटेलकडं, ह्याचीही चौकशी व्हावं.
म्हणजे जे लिहिलंय ते कोण?
आणि मग माझं मत काय की बाबा ह्याची चौकशी व्हावं आणि जे समजा आरोप केलेला आहे गोपाळ आमच्या मुलावर, ते आरोप हे हे आरोप ह्याच्यातून आरोपातून आमचा मुलगा निर्दोष व्हावं का, तर आमचा मुलानं असं काही कधी करत ते केलेलं नाही आणि करणार बी नाही, आम्हाला खात्री आहे. कारण मी सुद्धा माळकरी माणूस आहे, मी रामायण वाचतोय काय, आणि मुलाची आमच्या खात्री आहे मला.
माझ्यासोबत मुलाच्या आई आहेत की आई, तुमचा जो मुलगा आहे तर त्याच्यावरती आरोप करण्यात आला आहे आणि त्या तरुण डॉक्टर महिलेने सुसाईडमध्ये तुमच्या मुलाचं नाव लिहिलंय, त्याच्यावर अत्याचार केल्याचं आणि एकंदरीत तिच्या मृत्यूला कारणीभूत असल्याचं, तुम्हाला काय वाटतं?
त्या मुलीच्या हातावरल्या नावाची चौकशी करावं, कुणं लिहिलंय काय नाही, आणि तिनं हॉटेलमध्ये जाऊन कसं काय केलं ते, त्याची बी चौकशी झाली पाहिजे, साहेबांना केली पाहिजे. असे खोटे गुन्हे दाखल करणे नाही पाहिजे.
तुमचा मुलगा आहे, तुमच्याशी आईशी सगळ्या गोष्टी सांगत असतो, शेअर करत होतो, तुमच्याशी त्यांना कधी असं सांगितलं होतं की काय वादविवाद झालाय कुठं काय?
नाही नाही, कधीच नाही, त्याची अशी चर्चा कधीच केली नाही त्यानं.
का त्या मुलाचं लग्न वगैरे झालंय?
लग्न झालंय, 5 वर्षाची मुलगी आहे त्याला, त्याची बायको सोबतच असते.
कुठे? फलटणला?
फलटणला.
तुम्ही कधी जाता का त्यांच्याकडे?
जातो की.
आणि ह्या ज्यावेळेस जाता त्यावेळेस त्यांच्यात काही वादविवाद असतात का?
कधीच नाही, वादावाद नाही, काहीच नाही, त्याची ते चांगलं राहते दोघ जण.
मग ही जी घटना घडली आहे तर याला कोण जिम्मेदार असेल, तुम्हाला काय वाटतं? ही जी घटना घडली आहे ती मुलीनं, जी तरुण डॉक्टर महिलेनं जी आत्महत्या केली, तर याला जिम्मेदार कोण आहे असं वाटतं तुम्हाला? तुमचा काय संशय आहे?
त्याची चौकशी हो.
चौकशी व्हावं तिथं ना, कोण जिम्मेदार आहे, कुणा केलंय असं खोटा आरोप कुणा घेतला, हे तिथं SP साहेबानं ते चौकशी करायला पाहिजे तिथं.
याच्यासोबतच काही नातेवाईक देखील आहेत माझ्यासोबत. तर याच्यामध्ये जी मुलींना आहे तर ते तिथले खासदार आणि त्यांचे जे PA आहे तर यांचा पण त्याचे रिपोर्ट बदल्या संदर्भातले मेडिकल रिपोर्ट जे पोस्टमॉर्टमचे असतात ते बदल्या संदर्भातले काही तिनं आरोप केले तर की तिच्यावर तसं बर्डन होतं, तर या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला एकच वाटतंय, तिनं ते हॉटेल का निवडलं? ती जिथं राहत होती तिथं तो आरोपी आहे, आरोपीचं नाव आहे, मग ते घर तिनं का निवडलं नाही? आणि त्या हातावर जे लिहिलेलं आहे त्याची शहानिशा व्हावी. या दोन तफावतमध्ये आमचा संशय आहे. हा.
तुमचा जो हे आहे, आपला जो बदने आहे PSI, त्याच्यावर काही बर्डन वगैरे होतं याच्या संदर्भात कधी तो घरच्यांशी किंवा नातेवाईकाशी काही चर्चा वगैरे काय?
नाही नाही नाही, कधीच नाही, कधीच त्यानं शब्द केला नाही आणि काहीच नाही.
हा. पण आज जी मुलगी आहे ती डॉक्टर महिला, तर ही हिच्या मृत्यूला कारणीभूत तर मुख्य कारणीभूत तर तो मानला जातो किंवा त्याच्यावरती आरोप आहे.
हो ना, आरोप तर केलेला आहेच ना, पण ह्या 2-3 गोष्टी तपासल्याशिवाय त्याचा खुलासा होणार नाही ना. हा, 2-3 गोष्टी ह्या.
काय काय तपासायला पाहिजे?
ते हॉटेल त्या मुलीनं ते हॉटेल का निवडलं एक, आणि ते नाव लिहिलेलं त्या मुलीचं पहिली हँड रायटिंग आणि आताची ते लिहिलेली हे दोन्ही एक आहेत का, हे एक तपासणं गरजेचं आहे. आणि त्या बनकर आरोपी असून त्याच्या घरी का केलं नाही? आरोपीमध्ये तर त्यांनी नाव घेतलंय चौकशी अहवालात त्यांचं.
या सगळ्या गोष्टींची चौकशी व्हायला पाहिजे. तर एकंदरीत जे बदने कुटुंब आहे तर त्यांची जी मागणी आहे की ती जी मुली डॉक्टर, तरुण डॉक्टर महिलेनं जी आत्महत्या केली आहे तर ती आत्महत्या केली आहे ज्या हॉटेलमध्ये केली आहे तर ती हॉटेलमध्येच का केली आहे? याशिवाय तिच्या हातावर जे काय लिहिलेलं आहे मजकूर, त्या मजकुराची देखील तपासणी व्हावी की नेमकं ते मजकूर तिनेच लिहिलं आहे का आणखी कोणी लिहिलं आहे. यासोबतच आणखी जे काही तिथले जे खासदारांचं बर्डन होतं किंवा त्यांच्या PNचं जे बर्डन होतं तर ते बर्डन देखील त्याच्यावर किंवा त्या महिलेवर होतं. या सगळ्या प्रकरणाची एकंदरीत तपासणी व्हावी. आमचा मुलगा निर्दोष आहे आणि त्याच्यात जे काय आहे सत्य ते समोर येईल. एकंदरीत त्यांच्या बदने कुटुंबाच्या म्हणणं आहे. Story.comच्या या जे सगळ्या घटनेवरती आपण वेळोवेळी अपडेट देतच राहू, पण ही एक बदने कुटुंबाची बाजू होती. यासोबतच आणखी पुढच्या ज्या गोष्टी आहेत तर त्या वेळोवेळी आम्ही सांगत जाऊ. धन्यवाद.